लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव अध्यक्षपदी डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांची निवड. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव 2025-26 सांगली जिल्हा समिती अध्यक्षपदी दलित महासंघ मोहिते गट संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. सांगली येथील पुष्पराज शाहीर आण्णाभाऊ साठे स्मारकजवळ असलेल्या बैठकीत सर्वानुमते बिनविरोध डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर बोलताना डॉक्टर उत्तम मोहिते म्हणाले, दलित साहित्य व चळवळीचे संस्थापक हे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे आहेत. महाराष्ट्राच्या जडणघडण व परिवर्तनात अण्णाभाऊंच्या साहित्याचे अनमोल योगदान आहे. अण्णाभाऊंनी दलित वंचितांच्या हक्कासाठी लढा दिला आहे. त्यांच्या कार्यामुळे समाज जागृती होऊन सामाजिक न्याय हक्काची भावना वाढीस लागली आहे. तेव्हा आण्णाभाऊ साठे यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा यथोचित उचित सन्मान करावा. तसेच येणाऱ्या काळात मातंग समाजाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही डॉक्टर मोहिते यांनी बोलताना दिली. यावेळी बहुजन समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक व अभ्यासक सतीशदादा मोहिते, शेखरजी मोहिते, सुधाकर गायकवाड, प्रशांत सदामते, अभिमन्यू भोसले यांनी डॉक्टर उत्तम मोहिते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी मावळते अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांनी नूतन अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्याकडे अध्यक्षपदाचा पदभार सुपूर्द करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी जयंती समिती उपाध्यक्ष नंदकुमार घाडगे, कार्याध्यक्ष वनिताताई कांबळे, जितेंद्र हेगडे, सेक्रेटरी यश कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून नूतन अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा यांना शुभेच्छा देत सदैव सोबत राहण्याची ग्वाही दिली. यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ अभ्यासक व मार्गदर्शक सतीशदादा मोहिते, राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड, स्वाभिमानी स्वराज सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते, अभिमन्यू भोसले, अमोल सदामते, विक्रम मोहिते, अर्जुन मोहिते, अर्जुन मजले, प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे, सचिन पाटील, नितीन जाधव, मातंग समाजातील ज्येष्ठ समाजसेवक, अभ्यासक, जिल्ह्यातील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे मंडळाचे पदाधिकारी, मातंग समाजातील लहान थोर ज्येष्ठ नागरिक, दलित चळवळीचे अनेक सक्रिय कार्यकर्ते मोठ्या संख्येने बैठकीस उपस्थित होते.
मी मागच्या वर्षी आण्णाभाऊ साठे मातंग समाजाचा पुतळा समितीचा अध्यक्ष होतो. आता नवीनच्या ह्याच्यात डॉक्टर उत्तमदादा मोहितेंची निवड एकतर्फे करण्यात आलेली आहे. तसंच इथनं पुढं जी आण्णाभाऊ साठेंची जयंती कार्यक्रम होतील ती उत्तमदादांच्या उपस्थितीत सगळे कार्यक्रम होतील. त्याचे सर्वस्व अध्यक्ष उत्तमदादा राहतील.
सर्वांना जय अण्णाभाऊ. आज मातंग समाजाच्या वतीने आज इथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही पुढाकार घेऊन ही मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगला मातंग समाजा सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी तसेच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्या सर्वांमध्ये सांगली शहराच्या आणि जिल्ह्याच्या मातंग समाज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी उत्तम मोहिते यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली, असं मी दरवर्षीप्रमाणे घोषित.
जे आज आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाची आज बैठक आयोजित केली होती, ती बैठक पार पडली. आजपर्यंत जो अध्यक्ष निवडला त्या अध्यक्ष निवडीमध्ये जो कोण हे पहिले अध्यक्ष होते, जी काही कमिटी होती ही सगळी बोगस होती. आजपर्यंत त्यांची सगळी बोगसगिरी चालली होती. त्यांची बोगसगिरी बंद करून आम्ही आज नव्यानं उत्तमराव मोहिते यांची अध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल आम्ही मातंग समाजाच्या वतीनं आमचे बंधुतत्व, आमचे मित्र उत्तमदादा मोहिते यांना मी पुढील जाण्यासाठी धन्यवाद देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय लहूजी.